Mahashivratri 2024. महाशिवरात्रीला उपवास करणाऱ्यांनी कोणत्या पदार्थाचे सेवन करावे आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात? महाशिवरात्री उत्सवानिमित्त भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते आणि हिंदू धर्मात ह्या सणाला खूप महत्त्व आहे. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त या दिवशी उपवास करतात, परंतु महाशिवरात्री उपवास करणाऱ्या लोकांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, कारण एका छोट्याशा चुकीमुळे तुमचा उपवास अपूर्ण राहू शकतो. असे मानले जाते की भगवान शंकरांची खऱ्या आणि स्थिर मनाने पूजा केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तुम्हीही महाशिवरात्रीचा उपवास करणार असाल तर जाणून घेऊयात उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये. तर यावेळी महाशिवरात्री उत्सवाचे व्रत व पूजा शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी होणार आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहे. उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. तर आपण बघूयात उपवासाच्या वेळी तुम्ही या गोष्टी खाऊ शकता. महाशिवरात्रीचे उपवास करणारे लोक उपवासात सफरचंद, केळी, संत्री, डाळिंब इत्यादींचे सेवन करू शकतात. यामुळे शरीराची ऊर्जा टिकून राहते आणि पोटही भरलेले राहते. फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. शिवरात्रीच्या दिवशी उपवासानुसार पाण्याचेही सेवन केले जाते. शिवरात्रीच्या दिवशी जेवणात कमालीचा संयम राखला जातो. तर काही विशेष प्रकारचे उपवासाचे पदार्थ जसे की साबुदाणा खिचडी किंवा फळांचे पदार्थ खाऊ शकतात. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा व अर्चना केली जाते. त्यामध्ये शिवलिंगाचा अभिषेक आणि प्रार्थना नक्कीच केली जाते. महाशिवरात्रीच्या उपवासात तुम्ही थंडाई पिऊ शकता. ते पोटातील उष्णता दूर करण्यास देखील मदत करतात. थंडाईचा प्रसादही शिवभक्तांना वाटला जातो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या फळांनुसार थंडाई बनवू शकता. उपवासात सुकामेवा खाण्याचाही सल्ला दिला जातो. तसेच या उपवासात काजू, बेदाणे, बदाम इत्यादीही खाऊ शकता. महाशिवरात्रीच्या उपवासात साबुदाणा खिचडी, लाडू, हलवा खाऊ शकता. उपवासात आपण काय खाऊ नये? अधिक तळलेले म्हणजेच शिवरात्रीच्या उपवासात तळलेले पदार्थ खाणे टाळावे. उपवासात तळलेले पदार्थ जास्त खाल्ले तर पचनाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. यामुळे अपचन, ॲसिडिटीच्या समस्या वाढू शकतात. अशावेळी चुकूनही उपवासात तेलकट पदार्थांचे सेवन करू नका.
तसेच कांदा लसूणपासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करणेही चांगले मानले जात नाही. याशिवाय आरोग्याविषयी बोलायचे झाले तर उपवासाच्या वेळी कांदा लसूण खाल्ल्याने ॲसिडिटी आणि अपचनसारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच कांदा लसूणही खाऊ नका. बहुतेक लोक उपवासात अनेक वेळा चहा कॉफी पिण्यास सुरुवात करतात. या प्रकारच्या आहारात कॅफिनचे प्रमाण खूप जास्त असते. यामुळे उपवास करताना तुम्हाला उलट्या, मळमळ, निद्रानाशाची तक्रार होऊ शकते. त्यामुळे चहा कॉफी जास्त प्रमाणात पिऊ नका. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी चुकूनही लसूण कांदा खाऊ नये. या दिवशी पांढरे मीठही खाल्ले जात नाही. महाशिवरात्रीच्या उपवासात तांदूळ, गहू, बाजरी, मका इत्यादी धान्य खात नाहीत आणि हरभरा, वाटाणे वगैरेही खाल्ले जात नाहीत.